नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली दोन हजार पाचशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आठ हजार साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हायब्रिड, आवक आलेली नऊशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे नव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार नऊशे तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार चारशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार एकशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे अडतीस रुपये, कमाल दर भेटले आठ हजार साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरनाथ, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली नऊशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती बारामती, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार पाचशे एक रुपये, कमाल दर भेटले पाच हजार पाचशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले पाच हजार पाचशे एक रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार बासष्ट रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तरी शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.